नमस्कार, लिटल स्टेप्स या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. माझी pregnancy जर्नी आणि माझ्या गर्भसंस्कार अनुभवामुळे हा प्रवास माझ्यासाठी खूप खास होता. तुम्ही जर माझ्या इतर महिन्यांचे व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की बघा आणि हा चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुमच्याकडून एकही महत्त्वाचा व्हिडिओ मिस होणार नाही. आज आपण बोलणार आहोत प्रेग्नेन्सीच्या सहाव्या महिन्याबद्दल. हा महिना खूप इंटरेस्टिंग आणि आनंदी असतो. या काळात घरातले सगळे खूप प्रेम आणि कौतुक करत असतात. थोडक्यात सांगायचं तर आईची खूप पॅम्परिंग होत असते. पण बाळ आणि आई दोघेही निरोगी कसे राहतील यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाळाची वाढ. सहावा महिना म्हणजे आता तुमच्या बाळाची झपाट्याने वाढ होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचे आकारमान म्हणजेच बाळाची उंची साधारण पंचवीस ते सव्वीस इंच पर्यंत पोहोचते आणि वजन पाचशे ते सहाशे ग्रॅम इतकं होतं. जर का जुळी असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार हे वजन थोडं कमी जास्त दिसू शकतं. अवयवांचा विकास. आता बाळ डोळे उघडायला लागतात. त्यांच्या डोळ्यांचे बॉल म्हणजे I ball आणि पापण्या आयलॅशेस विकसित होतात. बाळाची त्वचा खूप पातळ आणि पारदर्शक असते, कारण त्वचेवर मेलानिन नावाचं पिगमेंटेशन अजून बनलेलं नसतं. त्यामुळे बाळाचे सुरुवातीचे केस पांढऱ्या रंगाचेच असतात. जसं जसं मेलॅनिन फॉर्म होत जाईल तसं तसं त्या के केसांचा रंग काळा होत असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळाचे ऐकणे हे खूप चांगले डेव्हलप झालेले असते. बाळ आता तुमच्या आवाजाला प्रतिसाद द्यायला लागतात. त्यामुळे चांगल्या गोष्टी ऐका, चांगल्या गोष्टी बोला आणि बाळाशी जितक्या मधुर आवाजात प्रेमळपणे संवाद साधता येईल तेवढ्या प्रेमळपणे संवाद साधा. मी माझ्या मुलींवर याच काळात गर्भसंस्कार सुरू केले. बाळाच्या इतर क्रिया. बाळाची चवकळी म्हणजे टेस्ट बड्स विकसित झालेले असतात. बाळ सकिंग आणि स्वॅलोविंग सारख्या क्रिया पण करायला लागतं. त्याचे मसल्स आणि अवयवांचे वजन इतके वेगाने वाढत असते की तुम्हाला त्याचा प्रेशर जाणवायला लागतो. हो, बाळाचे नखे पण तयार झालेले असतात. आईमध्ये काय बदल होतात? बाळाची वाढ होते म्हटल्यावर आईमध्येही बदल होणारच. वजन वाढ या महिन्यात तुमचे साधारण दीड ते अडीच किलोपर्यंत वजन वाढू शकते आणि ही निरोगी वाढ आहे. इचिंग आणि स्ट्रेच मार्क्स पोटावर, कमरेवर, पायांवर, स्तनांवर खाज येणे खूप सामान्य आहे. यासाठी भरपूर पाणी प्या, तेल किंवा क्रीमने हलका मसाज करा.
खाज थांबत नसेल तर लगेच डॉक्टरांना भेटा. स्ट्रेच मार्क्स दिसू नयेत म्हणून दिवसातून दोनदा खोबरेल तेल किंवा डॉक्टरांनी सांगितलेली क्रीम वापरून मसाज करा. बऱ्याच बायकांमध्ये बेंबीपासून खाली एक काळी लाईन म्हणजेच एक ब्लॅक लाईन तयार होते, याला लिनिया नायग्रा पण म्हणतात. पण काळजी करू नका, हे नॅचरल आहे. शारीरिक हालचाल, तुम्हाला श्वास घेण्यास त्रास होतो कारण की बाळ आता मोठे होतंय, त्याच्या फुफ्फुसांवर थोडा दाब येतो आणि दम लागतो. पाठदुखी, कंबरदुखी हे नेहमीप्रमाणेच सुरूच असते. सूज, पाय आणि चेहऱ्यावर हलकी सूज दिसू लागते. पण नियमितपणे तुम्ही बीपी तपासा, कारण यात चढ उतार खूप दिसू शकतो. या सगळ्यात आवश्यक काळजी आणि टिप्स काय असेल तर हा काळ बाळासाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळे ही काळजी घेणे अत्यावश्यक आहे. आहारात आयर्न, फायबर, कॅल्शियम असे पदार्थांचा समावेश करा. दही आणि दूध नियमित घ्या. निरोगी आणि संतुलित आहार ठेवा. पचनाचा म्हणजेच डायज-, डायजेशनचा त्रास सुरू होऊ शकतो, म्हणून चमचमीत पदार्थ टाळा. एक्सरसाइज, चालणे, प्राणायाम करणे, श्वासोच्छवास यासारखे व्यायाम नियमित करा. सामान्य प्रसूती, प्रसूतीसाठी म्हणजेच नॉर्मल डिलिव्हरीसाठी एक्सरसाइज आणि योगा आत्तापासूनच सुरू करा. जर का शेवटच्या महिन्यापर्यंत थांबला तर नॉर्मल डिलिव्हरीचे चान्सेस कमी होतात. झोपण्याची पद्धत, आता डाव्या कुशीवर शक्यतो झोपणे निश्चित करा. यामुळे बाळाला आणि, अ, तुम्हाला नि-, नॉर्मल डिलिव्हरीसाठी नक्कीच मदत होते, कारण चांगली पोझिशन मिळते आणि बाळाच्या ग्रोथला मदत होते. बाळाचा बंप वाढल्यामुळे pregnancy पिलो नक्की वापरा. सकाळी झोपेतून उठल्यावर एकदम उभे राहू नका, थोडा वेळ बसून राहा आणि मग उभे राहा. डॉक्टरांनी दिलेली औषधे आणि सप्लिमेंट्स वेळेवर घ्या. पुस्तके वाचा आणि शांत संगीत एन्जॉय करा. याच्यात तुम्हाला ब्रेस्ट केअर पण पाहायची आहे. स्तनांना हलका मसाज करा. काही स्त्रियांना दूध पण यायला चालू होतं, पण काळजी करू नका. याच्यात फक्त तुम्हाला स्वच्छता राखायची आहे आणि कुठलेही फंगल इन्फेक्शन किंवा खाज येऊ द्यायची नाहीये. या सावधगिरीमध्ये तुम्ही काय करता तर कॉफी, स्मोकिंग आणि अल्कोहोल सारखे पदार्थ टाळायचे. तुमच्या बाजूला जर कोणी स्मोकिंग करत असेल तर तिथून तुम्ही दूर राहा किंवा त्यांच्यापासून लांब राहा. शक्य असल्यावर त्यांना तुम्ही स्मोकिंग थांबवण्यासाठीही रिक्वेस्ट करू शकता. उठताना बसताना थेट वाकायचं नाही, थेट बसायचं नाही. कोणतेही काम करण्यापूर्वी आधी बसा आणि मग ते काम करा.
बाळाच्या हालचालीमध्ये पण खूप बदल जाणवतो. सहाव्या महिन्याचा सगळ्यात सुंदर अनुभव म्हणजे बाळाची किक. बाळ आता डावीकडे आणि उजवीकडे खूप जास्त हालचाल करतं. बाळाची हालचाल आता त्याच्या मेंदूशी कनेक्ट व्हायला लागते. बाळ आता एम्ब्रियोटिक फ्लुइडची चव पण ओळखायला लागते. तुम्ही जर योग्य काळजी घेतली तर सामान्य प्रसूती होण्याची शक्यता वाढते. या सगळ्या टिप्समुळे तुमची pregnancy जर्नी खूप सोपी आणि आनंदी होईल. याच काळात तुम्ही सातव्या महिन्यातील डोहाळे जेवण म्हणजेच baby शॉवर किंवा सीमंतची पण तयारी चालू करू शकता. बाळाच्या योग्य वजन वाढीसाठी म्हणजेच वेट गेनसाठी काय खावे यावर माझा एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ खरोखर चांगला आणि अनुभवी वाटला असेल तर लाईक करा, इतर एक्सपेक्टंट मॉम्स सोबत शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या महिन्यात. धन्यवाद. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा, निरोगी राहा.